तुम्ही पुढे तुम्ही नाशिकला आलात ना या बाबांकडे बसा देवा मला मारो मला दारू पण रोज मारतोय बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष ले नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी होईल हा तुला अंगारा भरून देतोय जय आम्ही का धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान काढून टाका सगळी घालची घाल आणि समाधान नारायण लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू केली घ्या आणि या बालिकेचा हो नवरा येऊ द्या या पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर आगी अंगारा वेळ आता राहू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरा घरी जा तारा तू करू नको चूक राणीकडे काम तुझ्याजवळ या तुम्ही तुम्ही मुंबईत आलात ना बसा बाबांकडे बसा माझं लग्न होऊन सात वर्ष झाले माझं मुलबाळ नाही मला एक मूळ होते बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच ठेकी दरबारात घालावे लागते म्हणजे बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ती नीट आहे बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक घ्या <laughs> जय माधुरी करिश्मा टिंपल पोस्ट हाय लय सिंपल हा अंगारा जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर तू पाणी कोणाला सांगू नको नवऱ्याला संख्ये आणू नको मी सोड जाऊ नको लावू नको पाळी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको बाबा मला रात्रीची झोप येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक टायगर ग्राउंड द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाला आता सगळी व्यवस्थित आहे बस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो जय श्रीकाल

मागं पुढे पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे पोपतील तुझ्यावर टपतील नाही तुला चोपतील